Samruddh Bharat news, राजनीतिक, सामाजिक, अन्य बातम्यांसाठी बघत रहा समृद्ध भारत न्यूज लाईव्ह.
सर्व संविधान प्रेमींच्या वतीने उद्या देगलूर बंदची हाक.
मुख्य संपादक नजीम शेख. परभणी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना मंगळवारी झाली. त्या घटनेचा निषेध म्हणून आज दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देगलूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून देगलूर उपजिल्हाधिकारी मार्फत शासनाला निवेदन देऊन परभणी येथे झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. याच अनुषंगाने उद्या दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्व संविधान प्रेमी नागरिक देगलूर शहर व तालुक्याच्या वतीने देगलूर बंदची हाक देण्यात आली. या देगलूर बंदमध्ये सर्व शहरातील व्यापारी प्रतिष्ठान, शाळा व महाविद्यालये बंद ठेवून या निषेध बंदमध्ये सामील व्हावे ही नम्र विनंती. विनंती करते सुशील कुमार देगलूरकर, संजू कांबळे, अशोक कांबळे, कैलास एसगे, राज गायकवाड, सुलतान कुरेशी, गजू कांबळे, चंद्रकांत ठाणेकर, अभिनंदन खानापूरकर, चंदू कांतेवार, स्वप्नील देगलूरकर व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.